काय कोविड पिरियड आपण सर्वांनीच अनुभवलाय, बरोबर आहे? अनुभवलाय ना आपण कोविड पिरियड? आणि कोविड पिरियडच्या दरम्यान वैद्यकीय सेवेची महती सगळ्यांनाच कळलेली आहे. तरी पण जेव्हा आपल्या प्रियजनांना दुर्दैवाने होऊ नये असं, पण दुर्दैवाने कधीतरी हार्ट अटॅक येतो, कधीतरी एखाद्याला स्नेक बाईट होतो किंवा कधीतरी एक अनवधानानं अपघात होतो किंवा कधीतरी शॉक लागतो, काहीतरी अशी जी आपत्कालीन आणीबाणीची परिस्थिती उद्भवते, बरोबर आहे? अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कळत नाही काय केलं पाहिजे. तर तो आपल्या प्रियजनांना वाचवण्यासाठी आपण जीवापाड प्रयत्न करत असतो, पण अगदी कौशल्यपूर्णपणे आपण त्यांना वाचवू शकतो का? कारण आपण त्यावेळेस संपूर्णतः डिपेंड असतो वैद्यकीय सेवेच्या आधारे, बरोबर आहे ना? डिपेंड असतो. आणि कोविड परिस्थितीमध्ये आपण बघितलंच आहे की ते जीव वाचवण्याचं जे कौशल्य आहे, ते जीव वाचवण्याचं कौशल्य एका सुजाण भारतीय नागरिकास असणे अत्यंत आवश्यक आहे, बरोबर आहे? जरुरी नाही आहे की तुम्ही वैद्यकीय क्षेत्राशी, आरोग्य सेवेशी काही संबंध तुमचा असलाच पाहिजे किंवा तुम्ही कुठला तरी पॅरामेडिकलचा कोर्स केलाच पाहिजे. जरुरी नाही आहे की तुम्ही डॉक्टर असले पाहिजे, जरुरी नाही की तुम्ही आशा वर्कर असले पाहिजे, जरुरी नाही की तुम्ही नर्स असले पाहिजे किंवा तुमची काहीतरी मेडिकल क्षेत्राशी संबंध असले, नाळ जुळणी असले, जरुरी नाही आहे. प्रत्येक सुजाण नागरिकाचं कर्तव्य आहे प्रथमोपचार शिबिर करून घेणे, जेणेकरून आपल्या आजूबाजूला उद्भवणाऱ्या अशा आणीबाणीच्या प्रसंगात आपण आपल्या प्रियजनांचे जीव वाचवू शकतो, बरोबर आहे? पटतंय? हॉस्पिटल असू दे, आदेश असू दे किंवा नगरपालिकेचे कोणत्याही सेक्टरचे हॉस्पिटल्स असू दे, त्या ठिकाणी स्लम एरिया या स्लम एरियाच्या पेशंटमध्ये मोस्टली स्लम एरियातून जे पेशंट असतात ते ॲडिक्ट असतात किंवा काहीतरी व्यसनाधीन असतात. आणि ज्यावेळेस मदत करावी या दृष्टीने जी व्यसनमुक्तीची ट्रीटमेंट सुरुवात केली आणि तिथूनच नवजीवन व्यसनमुक्ती केंद्राची आमची सुरुवात झाली. आणि आज भुसावळ तालुक्यात अध्ययन पॅरामेडिकल कॉलेजला महाराष्ट्र शासनाची मान्यता मिळाली आणि यशस्वीपणे अध्ययन पॅरामेडिकल कॉलेजची आज तिसरी बॅच आमची आहे. आणि बरेचसे आमचे टेक्निशियन या पॅरामेडिकल जॉबसाठी किती डिमांड आहे आणि त्या असा हा कोर्स आहे की जर वैद्यकीय कोर्स आहे आपल्याकडे ज्याच्या भरपूर वॅकन्सीज गव्हर्नमेंट कॉलेजला आणि हॉस्पिटल्सला, प्रत्येक सब डिस्ट्रिक्ट सेंटर्सला माझ्या सन्माननीय आईवडिलांचा, गुरुजनांचा सपोर्ट होता, माझ्या मित्रपरिवाराचा सपोर्ट होता, साहू सरांसारख्या सर्व माझ्या परिजनांचा सपोर्ट होता, म्हणून आज या क्षेत्रामध्ये आम्ही यशस्वीपणे ही वाटचाल भुसावळ तालुक्यामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये करीत आहोत. आणि अजूनही बरेच असे माझे बांधव आहेत की जे दिव्यांग असून काही करू शकत नाही आणि अशा विद्यार्थ्यांसाठी, अशा मित्रमैत्रिणींसाठी आपण गुलमोहर दिव्यांग पुनर्वसन केंद्राची येणाऱ्या काही दिवसामध्ये सुरुवात करणार आहोत. तर असे काही जर असतील विद्या महिलांना एक महिलांसाठी महिलांनी तयार केलेला महिलांचं व्यासपीठ म्हणजेच हिरकणी महिला मंच, तर अशा काही योजना महिलांना मदत करण्यासाठी तत्पर आमच्याकडे आमच्या आशाताई, जयाताई या सदैव तुमच्या मदतीसाठी असतीलच. तर मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते की अगदी एक छोटंसं रोप हे Arya फाउंडेशनचं सर्वांच्या मदतीनं आम्ही लावलेलं होतं आणि तुम्ही सर्व या Arya Foundation परिवारामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि सर्व आमचे विद्यार्थी असू देत आणि आमचे सगळे कलीग्स असू देत, तुम्हाला मध्ये सतत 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 तत्पर असतात. धन्यवाद.